नमस्कार, मी श्वेता. अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा खूप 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 स्वागत. आज आपण आंबट गोड चवीचं पंचामृत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर पंचामृत म्हटलं की सर्वांना दही, दूध, साखर, तूप यापासून बनवलेलं पंचामृत आठवतं. तर आज आपण दह्या दुधाचं नाही तर मिरचीचं पंचामृत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे पंचामृत सणासुदीला बनवलं जातं, अर्थातच पुरणपोळीसोबत बनवलं जातं. मला माझ्या खूप साऱ्या फ्रेंड्सच्या कमेंट्स होत्या की ताई तुम्ही ही पंचामृताची रेसिपी नक्की शेअर करा, म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी खूप साऱ्या टिप्ससह आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे मी अशाच नवनवीन रेसिपीज अपलोड केल्याची माहिती तुमच्यापर्यंत पटकन पोहोचू शकेल. चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. मिरचीचं पंचामृत बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची मी अशी थोड्याशा मोठ्या आकारामध्येच कट करून घेतलेली आहे. मोठ्या आकारामध्ये मिरची कट केल्यामुळे काय होतं, जर कुणाला पंचामृतामधली मिरची खायची नसेल तर तुम्ही ती बाजूलाही काढू शकता. इथे वाटणासाठी मी एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतलेला आहे आणि एक आलं, हे आलं आपण कच्चंच घेतलेलं आहे, आणि दोन टीस्पून धने. धने मी इथे थोडेसे भाजून थंड करून घेतलेले आहेत. याचं आपल्याला मिक्सरमधून एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी तेल, जिरे मोहरी, चवीनुसार मीठ आणि घरचा काळा मसाला. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की मिरचीचं पंचामृत करायचे तर काळा मसाला का वापरायचा, मिरची तर आधीच तिखट असते. पण मिरचीला जी चव असते ती फक्त तिखट असते, त्याला हे कोणताही वास नसतो, कोणताही फ्लेवर नसतो. इथे एका फ्लेवरसाठी आणि पंचामृताला एक छान सुगंधासाठी आपल्याला घरचा काळा मसाला वापरायचा आहे. तुमच्याकडे जर घरचा काळा मसाला नसेल तर तुम्ही मार्केटचा वापरलात तरीही चालेल. चिंचेचा कोळ, इथे मी तीन ते चार टेबलस्पून चिंचेचा कोळ घेतलेला आहे. हा आपल्याला चवीनुसारच घ्यायचा आहे. गूळ आणि तिळाचं कूट. तुम्हाला जर तिळाचं कूट वापरायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचंही वापरू शकता, पण इथे पंचामृताला चव छान येते म्हणून मी तिळाचं कूट वापरत आहे. तिळाचं कूट करण्यासाठी मी अर्धी वाटी तीळ भाजून मिक्सरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेतले होते. चला तर मग वळूयात आपल्या रेसिपीकडे. इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे. आपण आता यामध्ये तेल घालूयात. इथे पंचामृतासाठी मी थोडंसं जास्तच तेल वापरलेलं आहे.
तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला लगेच जिरे मोहरी घालायची आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये जिरे मोहरी घालूयात. जिरे मोहरी आपल्याला छान तडतडून घ्यायची आहे, कारण कोणत्याही भाजीचा कोणत्याही पदार्थाची टेस्ट ही मोहरीच्या तडतडण्यावरच अवलंबून असते. त्यामुळे मोहरी छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. तेल छान तापलं होतं त्यामुळे मोहरी आपली पटकन तडतडली आहे. आता आपण यामध्ये आपण घेतलेल्या मिरच्या घालूयात. मिरच्या घातल्या की आपल्याला लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामुळे मिरच्या परतताना मिरचीचा ठसका अजिबात उठत नाही. जर तुम्ही यामध्ये मीठ नाही घातलं तर मिरचीचा खूप असा ठसका उठतो. हे छान दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या छान परतून झालेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल रंगही बदललेला आहे. आता आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालूयात. तर इथे मी आपण जे खोबरं, धने आणि आल्याचा तुकडा घेतला होता त्याचं मिक्सरमधून छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालूयात आणि परत एकदा दोन मिनिटं छान परतून घेऊयात. दोन मिनिटं परतून झालेलं आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये काळा मसाला घालायचा आहे आणि आपण जो चिंचेचा कोळ घेतला होता तो चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर चवीनुसार गूळ आणि आपलं तिळाचं कूट. आता मी गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे आणि ही मिरची शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी देखील ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी यामध्ये ॲड करत आहे आणि पाच ते सात मिनिट याच्यावरती छान झाकण ठेवून ही मिरची शिजवून घेत आहोत. आपलं पंचामृत छान शिजतंय तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन जाऊन लाईक करा. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. चेक करूया आपण आपलं पंचामृत शिजलंय का ते. मस्त, तुम्ही बघू शकता किती सुंदर रंगही आलेला आहे आणि वासही एकदम छानच. इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपलं पंचामृत एका बाउलमध्ये काढून घेते.
तयार आहे आपलं हिरव्या मिरचीचं आंबट गोड पंचामृत. दिसायला जेवढं सुंदर तेवढंच खायलाही अप्रतिम लागतं. नक्की बनवून पहा. तुम्हाला मी बनवलेली ही रेसिपी कशी वाटली हे मला कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.